जीवनसाथी भाग पाच. आईंनी अक्षराला गेस्टसाठी लंच बनवण्याची परवानगी तर दिली होती, पण त्यामागे त्यांचा उद्देश वेगळा होता. पण आपल्या निरागस अक्षराला मात्र हे ऐकून फार आनंद झाला. ती लगेच किचनमध्ये जाऊन स्वयंपाकाच्या तयारीला लागली. तिने मनात सगळं नियोजन केलं होतं की ती काय काय बनवणार आहे आणि पाहुण्यांचं स्वागत कसं करणार आहे. आजीही आनंदाने तिच्या मदतीला आल्या. नेहमीप्रमाणे तनूला अक्षराचा आनंद बघवला नाही. तनूने आईला विचारलं की त्यांनी अक्षराला लंच बनवण्याची परवानगी का दिली? त्या गावंढळ अक्षराला इतक्या मोठ्या लोकांचं स्वागत करणं जमणार आहे का? पण आईने तिला रिलॅक्स व्हायला सांगितलं. डोंट वरी, त्या अक्षराच्या हातचं गावरान आणि बोरिंग जेवण करून ते येणारे लोक अक्षराची अशी इन्सल्ट करतील की तिचं तोंड कायमचं बंद होऊन जाईल. तनू आणि आईने हसत एकमेकींकडे पाहिलं. इकडे अक्षरा खूप उत्साहात व मन लावून स्वयंपाक करत होती आणि तनू आणि आई बाहेरून तिची कशी इन्सल्ट होईल याचा विचार करून तिच्यावर हसत होत्या. त्यांना माहीत होतं की ते गेस्ट अक्षराने बनवलेल्या जेवणाला हातही लावणार नाहीत. त्यांनी प्रियाला हॉटेलमधून कॉन्टिनेंटल फूड आणायला सांगितलं होतं. प्रियाला शॉपिंगही करायची होती. तिला जाऊन बराच वेळ झाला होता, पण ती अजून परत आली नव्हती. राघव प्रियाला शोधत तिथे आला. मॉम, गेस्ट येत आहेत, प्रिया कुठे आहे? तो गोंधळून म्हणाला. प्रिया शॉपिंगला गेली आहे, आईने स्माईल करत उत्तर दिलं. मॉम, प्रियाला माहीत आहे की ही मीटिंग माझ्यासाठी किती महत्त्वाची आहे. दादाने हा प्रोजेक्ट स्पेशली माझ्यासाठी सुरू केला आहे. तो चिंतित झाला होता. डोंट वरी बेटा, ती येतच असेल आणि ती लंचचे सगळे अरेंजमेंटही करणार आहे. ते ऐकून राघव खुश झाला की प्रिया त्याच्यासाठी किती काही करत आहे. इतक्यात गेस्ट आले. ते चौघेजण होते. सगळी फॅमिली त्यांचं welcome करायला गेली. आकाशने त्यांना सगळ्यांची ओळख करून दिली. सगळ्यांचे चेहरे आनंदाने चमकत होते. इतक्यात अक्षरा तिथे आली. तिच्या हातात आरतीची थाळी होती. तिने मोरपंखी रंगाची साडी घालून सिंपल पण नीटनेटकी तयार झाली होती. तिला तिथे पाहून सगळे एकमेकांच्या तोंडाकडे बघायला लागले, पण कुणाला काही बोलता येईना. आई व तनूच्या तोंडावर बारा वाजले होते. अक्षराने सुस्वागतम म्हणत पाहुण्यांचं स्वागत केलं. राघव आश्चर्याने अक्षराकडे पाहत होता. तिने सर्वांना टिळे लावून त्यांना ओवाळलं. आमचे भाग्य आहे की आम्हाला तुमच्या पाहुणचाराची संधी भेटली, ती गोड हसत म्हणाली. पाहुणे तिचे स्वागत करण्याच्या पद्धतीने इम्प्रेस झाले होते. यांची ओळख करून नाही दिली, कोण आहेत या? त्यातील एका मुख्य व वडीलधाऱ्या व्यक्तीने विचारलं. या आमच्या छोट्या सुनबाई म्हणजे राघवची पत्नी आहे, आकाशने अक्षराची ओळख करून दिली. राघव ते ऐकून आकाशकडे चकित होऊन पाहायला लागला.
आई व तनूही आश्चर्याने त्याच्याकडे पाहत होत्या. या सगळ्यांपेक्षा वेगळ्या आहेत. कमालीचा सोज्वळपणा आहे तुमच्यात. काय नाव आहे तुमचं? त्याने विचारलं. अक्षरा, तिने हसत उत्तर दिलं. अक्षरा नाईस नेम, ते म्हणाले. अक्षराने हसून त्यांना आत बोलावून बसायला लावलं. सगळ्यात आधी त्यांना welcome drink म्हणून आंब्याचा पन्हा दिला. बाहेर खूप उष्णता आहे ना, आधी हा थंड आंब्याचा पन्हा घ्या. ते पिऊन सगळे खुश झाले. आधी खूप वेळा आंब्याचा पन्हा घेतला आहे, पण इतका रसाळ आणि टेस्टी पन्हा आधी कधीच घेतला नव्हता. गेस्टना तो खूप आवडला. राघवनेही तो पिऊन बघितला. तोही ते पिऊन इम्प्रेस झाला. तनू आणि आईला हे सगळं अपेक्षितच नव्हतं. त्या तोंड वाकडं करून सगळं बघत होत्या. पाहुण्यांना अक्षराने बनवलेल्या पन्ह्याची स्तुती करताना पाहून आजी खुश झाल्या. लास्ट टाईम तुम्ही आमचा खूप पाहुणचार केला होता, एक दुसरा गेस्ट म्हणाला. ते ऐकून आकाश घाबरला. त्याला वाटलं की त्यांना हे सगळं आवडलं नाही. तो स्पष्टीकरण द्यायला लागला, पण दुसऱ्याने आकाशला मध्येच अडवलं. डोंट वरी आकाश, त्यांना म्हणायचं आहे की यावेळी तुम्ही अजून चांगला पाहुणचार केला आहे. ते ऐकून आकाशला आनंद झाला. तो रिलॅक्स झाला. त्यांच्याशी थोडी चर्चा करून आकाश पाहुण्यांना डायनिंग टेबलकडे घेऊन गेला. पण प्रिया अजूनही फूड घेऊन आली नव्हती. तनूला आता टेन्शन आलं होतं. तिने आकाशला बाजूला बोलावलं. प्रिया लंच घेऊन अजून नाही आली. आकाश, तू लंच अनाऊन्स करण्यापूर्वी मला एकदा विचारायचं तर होतं की लंच तयार आहे की नाही. मी हॉटेलमधून जेवण मागवलं होतं, पण ते अजून आलं नाही, तनू नर्वस होत म्हणाली. काय म्हणजे तू घरी काही नाही बनवलं? आकाश शॉक होत म्हणाला. Of course not. मी इथे तुझ्या गेस्टना एंटरटेन करू की किचनमध्ये लंच बनवू? आणि तसंही तुला कॉन्टिनेंटल जेवण पाहिजे होतं ना, ती चिडून म्हणाली. ओ my God, त्यांना इतकी भूक लागली आहे आणि इथे तर जेवणच तयार नाही आहे. आता मी काय करू? आणि हे हॉटेलमधून फूड कधी येणार आहे? तो म्हणाला. पण तनूकडे उत्तरच नव्हतं. आकाशला काय करावं ते समजेनासं झालं. आता डील कॅन्सल होते की काय याची भीती त्याला वाटायला लागली. पण आकाश जेव्हा डायनिंग टेबलकडे गेला तोपर्यंत आजीने अक्षराला जेवण तिथे आणायला लावलं होतं. ते बघून आकाश रिलॅक्स झाला. त्याच्या जीवात जीव आला. अक्षरा सर्वांना काळजीने जेवण सर्व करत होती. आकाश ते पाहून खूप खुश झाला. आकाश, या गवार अक्षराला जेवण सर्व करू देऊ नकोस, थांबव तिला, नाहीतर ही डील तुझ्या हातातून निघून जाईल, आई आकाशला हळूच म्हणाली. नाही मॉम, अक्षरा खूप स्वादिष्ट जेवण बनवते. ही डील आता माझ्या हातातून जाऊच शकत नाही, आकाश विश्वासाने म्हणाला. राघव हे ऐकत होता. त्यानेही आकाशच्या बोलण्याला दुजोरा दिला. आईचं तोंड आता बंदच झालं.
अक्षराने मस्त पुरणपोळीचा बेत आखला होता. जेवण वाढताना ती त्या पदार्थांचे आपल्या आहारातील महत्त्वही समजावून सांगत होती. ते ट्रेडिशनल जेवण बघून एका गेस्टला आपल्या आजीची आठवण आली. राघव कौतुकाने सगळं बघत होता. त्याच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल होती. जोपर्यंत जेवणात आधी तिखट व नंतर गोड स्वाद येत नाही तोपर्यंत जेवण पूर्ण होत नाही. हे घ्या, मी ही खीर बनवली आहे, ती खीर सर्वांना सर्व करत म्हणाली. त्यांना सगळ्यांना जेवण आवडलं हे पाहून अक्षराला खूप आनंद झाला. गप्पा मारता मारता पाहुण्यांना समजलं की अक्षरा एका छोट्याशा खेडेगावातली मुलगी आहे. तुम्ही एका छोट्याशा गावातून एक खरा हिरा शोधून आणला आहे. तुम्ही खूप लकी आहात की अक्षरासारखी सुशील आणि सुंदर पत्नी तुम्हाला मिळाली आहे, ते राघवला म्हणाले. सगळे पाहुणे अक्षराचं कौतुक करत होते. ते बघून तनू आणि आईला खूप वाईट वाटत होतं. त्यांना जे हवं होतं त्याच्या उलटच झालं होतं. त्यांचे चेहरे पडले होते. अक्षराचं झालेलं कौतुक त्यांना सहन होत नव्हतं. तनू ठसका लागल्याचा बहाणा करत तिथून उठून निघून गेली. आकाश तिला काय झालं ते बघायला गेला. रूममध्ये गेल्यावर त्याला कळलं की तिने ते नाटक का केलं होतं. तो इरिटेट झाला. हे बघ, मला माहीत आहे की तू अपसेट आहेस, पण तुला हे मानावंच लागेल की आज अक्षरामुळे माझी ही डील फायनल होत आहे. जरा बघ तिकडे, सगळे इन्व्हेस्टर्स किती इम्प्रेस झाले आहेत. आणि काय झालं जर ते आपल्या अक्षराची स्तुती करत आहेत? अक्षरामुळे आपला फायदाच होत आहे, त्यात वाईट वाटण्यासारखं काय आहे? यावेळी मला काही तमाशा नकोय, मला तिथे लक्ष देऊन काम करू दे, तो म्हणाला व बाहेर परत पाहुण्यांकडे गेला. तनूही नाईलाजाने त्याच्या मागे गेली. पाहुणे खुश झाले होते. त्यांनी आकाशला सांगितलं की ते दोन दिवसांतच डीलचे पेपर रेडी करून त्याला भेटतील व ते तिथून निघून गेले. सुनील रावांनी अक्षराच्या डोक्यावरून हात फिरवत तिला आशीर्वाद दिला. आज अक्षराने त्यांचंही मतपरिवर्तन केलं होतं. आकाशनेही thank you म्हणत अक्षराचे आभार मानले. राघवही खुश होता. अक्षरा आज खूप खुश होती. इतक्या दिवसांनंतर ती मनापासून हसत होती. इतक्यात प्रिया तिथे आली. तोपर्यंत खूप उशीर झाला होता. पण आकाशला व बाबांना अक्षराचं कौतुक करताना पाहून ती खूप दुःखी झाली. अक्षरा हळूहळू त्या घरात आपली जागा बनवत होती. ती हळूहळू घरातील सगळ्या व्यक्तींची मनं जिंकत आहे हे बघितल्यावर ती इनसिक्युअर फील करायला लागली होती. तिचे जीजू आणि राघवचे बाबाही आता अक्षराच्या बाजूने बोलायला लागले होते. याचं तिला जास्त वाईट वाटत होतं. तिच्या डोळ्यात पाणी आलं होतं. तनू आणि आई तिला तिथून घेऊन गेल्या. राघवही प्रियाच्या मागे गेला व तिला परत समजावून सांगत तिचं रडणं शांत केलं. दुसऱ्या दिवशी सकाळी तनूने कुकला पिझ्झा बनवायला लावला. अक्षराने तो शब्द पहिल्यांदाच ऐकला होता. तिने त्या शब्दाचा उच्चार करण्याचा प्रयत्न केला, पण काही केल्या तिला त्या शब्दाचा उच्चार करता येईना.
त्यामुळे नेहमीप्रमाणे आई व तनू तिचा मजाक उडवत होते. राघवलाही तिच्या उच्चाराची गंमत वाटत होती, म्हणून तोही तिला हसत होता. इकडे प्रयत्न करूनही अक्षराला त्या शब्दाचा उच्चार येत नव्हता. त्या दिवशी दुपारी तनू आणि प्रिया आपल्या आईला भेटायला गेल्या होत्या. आई किटी पार्टीला गेली होती. आकाश आणि बाबाही ऑफिसला गेले होते. घरी आजी, अक्षरा आणि राघवच होते. राघवला घरीच ऑफिसचं प्रेझेंटेशन तयार करायचं होतं, म्हणून तो स्टडी रूममध्ये जाऊन काम करत बसला. त्याने सर्वंटला कॉफी आणायला लावली, पण त्याच्याऐवजी अक्षरा कॉफी घेऊन आली. त्याने प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे पाहिलं. ते सगळे कामात व्यस्त होते म्हणून मीच कॉफी घेऊन आले, ती म्हणाली. तिने कॉफी समोरच्या टेबलवर ठेवली. त्याने ती कॉफी घेतली, पण अक्षरा तिथेच त्याच्याकडे पाहत उभी होती. त्याने तिला काय झालं म्हणून विचारलं. तुम्हालाही माझ्या बोलण्याचं हसू येतं ना? तुम्ही मला एक शब्द बोलून दाखवा. तिने त्याला एक शब्द सांगितला, पण त्याने तो शब्द बोलायचा प्रयत्न केला, पण त्याला काही तो बोलता येईना. मला नाही येत हे बोलता, तो हार मानत म्हणाला. बोलता नाही येत? काही हरकत नाही, मी तुमच्यावर नाही हसणार, कारण मला माहीत आहे की तुम्हाला माझी भाषा येत नाही, पण तुम्हालाही माहीत आहे की मला इंग्रजी नाही येत. मग तुम्ही सगळे माझ्यावर का हसता? ती हिरमुसली होत म्हणाली. नाही अक्षरा, असं काही नाही आहे, ये मी तुला शिकवतो. त्याने तिला तिथे बसायला लावलं व शिकवायला सुरुवात केली. खूप प्रयत्नानंतर शेवटी तिला त्या शब्दाचा उच्चार करायला जमला. तिला खूप आनंद झाला. राघवला अचानक ऑफिसला जावं लागणार होतं, म्हणून तो सगळं तसंच ठेवून निघून गेला. तिथली साफसफाई करताना चुकून कपातली कॉफी राघवच्या लॅपटॉपवर सांडली. अक्षराला त्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंचं ज्ञान नव्हतं. ती तो लॅपटॉप पाण्याने धुवून काढते व परत तिथेच ठेवून आपल्या कामाला गेली. काही वेळाने राघव जेव्हा पुन्हा स्टडी रूममध्ये येतो, तो ओला लॅपटॉप पाहून त्याला धक्काच बसतो. त्याचा लॅपटॉप पाण्यामुळे खराब झाला होता. तो खूप चिडला. त्याने चिडून सगळ्या सर्वंटजवळ विचारपूस करायला सुरुवात केली, पण त्या रूममध्ये त्यांच्यापैकी कुणीच आलं नव्हतं. त्याचा आवाज ऐकून आई, तनू आणि प्रिया तिथे आल्या. त्यांनी राघवला काय झालं म्हणून विचारलं. हा लॅपटॉप बघा, पूर्ण ओला झाला आहे, माहीत नाही कुणी केला, राघव वैतागून म्हणाला. त्या लॅपटॉपमधून अजूनही पाणी गळत होतं. ते बघून सगळे शॉक झाले. इतक्यात अक्षरा तिथे आली. त्यांना सगळ्यांना टेन्शनमध्ये बघून तिने विचारलं की काय झालं. अक्षरा प्लीज तू इथून जा, तुला दिसत नाही की राघव किती टेन्शनमध्ये आहे ते. एकतर त्याचा लॅपटॉप खराब झाला आहे. तनू तोंड वाकडं करत म्हणाली, अरे हा लॅपटॉप, याला तर मी आताच स्वच्छ केलं होतं. तो खूप घाण झाला होता ना, त्यामुळे मी पाण्याच्या बादलीत टाकून छानपैकी स्वच्छ केला, ती हसत म्हणाली. ते ऐकून त्यांना सगळ्यांना धक्काच बसला. ते सगळे अक्षराकडे रागाने पाहायला लागले. काय झालं, त्याला सुकायला खूप टाईम लागतो का? ती नर्वस होत म्हणाली.
तुला माहीत आहे तू काय केलं आहेस? वहिनी बरोबर म्हणत होती. तू खरंच एक गावंढळ मुलगी आहेस. तू गावातून आली आहेस म्हणून काय झाले? तुला इतकी साधी गोष्ट माहीत नाही की काय धुवायचं असतं आणि काय धुवायचं नाही ते. तू फक्त माझा लॅपटॉपच नाही तर माझ्या इतक्या तासांच्या मेहनतीवर पाणी फेरलं आहेस. तो तिच्या अंगावर ओरडत जात म्हणाला. त्याच्या त्या आक्रमक वागण्याने ती घाबरली. अंग चोरत ती त्याच्याकडे दहशतीने पाहायला लागली. डोळे पाण्याने डबडबले. तू माझं सगळं प्रेझेंटेशन बिघडून टाकलं आहेस. तू खरंच माझ्या सगळ्या मेहनतीवर पाणी फेरलं आहेस. तो आपला हात भिंतीवर आदळत म्हणाला. त्याचं शरीर रागाने थरथरत होतं. डोळ्यात आग पेटली होती. राघवला इतकं रागवताना अक्षरा प्रथमच पाहत होती. ती एखाद्या घाबरलेल्या लेकरासारखं अंग चोरून उभी होती. बेटा प्लीज हायपर नको होऊस, सगळं काही ठीक होईल, आई राघवला शांत करत म्हणाली. मॉम, सगळं कसं ठीक होईल? मला हे प्रेझेंटेशन आजच द्यायचं होतं. त्याचा पारा चढलेलाच होता. तुला माहीत आहे अक्षरा, तू राघवला किती मोठ्या प्रॉब्लेममध्ये टाकलं आहेस? गावंढळ कुठली, तनू दातओठ खात म्हणाली. राघव, आकाशला फोन कर, त्याच्याकडे नक्कीच काहीतरी सोल्युशन असेल, आई म्हणाली. राघवने अक्षराकडे रागाने पाहत आकाशला फोन केला. त्याचं बोलणं ऐकून त्याचे वडील आणि भाऊही शॉक झाले. त्यांनी त्याला एका दिवसात प्रेझेंटेशन परत तयार करायला सांगितलं. ते ऐकून राघव अजूनच टेन्स झाला. त्यांनी सगळं प्रेझेंटेशन एका दिवसात पुन्हा तयार करायला सांगितलं आहे, पण हे शक्यच नाही आहे. मी सगळं प्रेझेंटेशन एका दिवसात कसं काय तयार करू? राघव टेन्शनमध्ये होता. अक्षरा अजूनही तिथेच खिळून उभी होती. त्याने अक्षराला आपल्या नजरेसमोरून दूर जायला सांगितलं. ती रडत तिथून निघून गेली व आजीच्या रूममध्ये आली. तिला रडताना पाहून आजी काळजीने तिच्याजवळ आल्या. अक्षरा, काय झालं बेटा? रडत का आहेस तू? त्या तिला खाली बसवत म्हणाल्या. आजी, राघव जे नवीन काम करत होते ना, ते माझ्यामुळं सगळं बिघडलं. ते माझ्यावर खूप रागवले आहेत. मला तर फक्त त्यांची मदत करायची होती. मला त्यांचं काम बिघडायचं नव्हतं. मला तर काही समजत नाही की मी काय करू. तिने सगळी घटना आजींना सांगितली. आजी, सांगा ना मी काय करू, ती रडत म्हणाली. तिचं बोलणं ऐकून आजी विचारात पडल्या. इकडे प्रियाने राघवला शांत केलं. Don't worry Raghav, हे प्रेझेंटेशन बनवायला मी तुझी मदत करेल, ती त्याला समजावत म्हणाली. तिचं बोलणं ऐकून राघवला बरं वाटलं. त्याचा मूड ठीक झाला. Thanks, म्हणूनच तर मी म्हणतो मी तुझ्याशिवाय एकदम अधुरा आहे. मी तुझ्याशिवाय काहीच काम नाही करू शकत, तो स्माईल करत म्हणाला.
इकडे अक्षरा अजूनही शॉकमध्ये होती. ती उदासून खिडकीबाहेर बघत होती. प्रिया खूप समजदार आहे. तिला सगळ्या गोष्टींची समज आहे. मी तर एकदम बुद्धू आहे. तिला स्वतःचा राग येत होता. हिऱ्याची किंमत हिऱ्याला स्वतःला माहीत नसते बाळा. आणि तू काही गुन्हा केला नाहीस. तू फक्त मदत करण्याचा प्रयत्न करत होतीस. पण तू जरा जास्तच मदत करण्याचा प्रयत्न करत आहेस. तू प्रिया बनायचा प्रयत्न करू नकोस. अशाने तर तू अक्षरालाही गमावशील. तू जशी आहेस तशी खूप चांगली आहेस. स्वतःला बदलण्याची काही गरज नाही. आजी तिला समजावत म्हणाल्या. मग मी काय करू आजी? ती आजींकडे पाहत म्हणाली. तू आधी शांत हो आणि जे झालं ते विसरून जा. तसंही जे घडायचं असतं ते घडतंच. देवाकडे प्रार्थना कर की आता जे काही होईल ते चांगलं हो. ते ऐकून अक्षराला मार्ग दिसला. हे बरोबर आहे. राघवच्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात व त्याच्या कामात यापुढे कोणतेही विघ्न येऊ नये म्हणून मी देवाकडे प्रार्थना करते. म्हणतात ना, देव आपल्या भक्तांच्या सगळ्या प्रार्थना ऐकतो. देव माझी प्रार्थना जरूर स्वीकार करेल. ती आनंदाने देवघराकडे जायला निघाली. अक्षरा किती भोळी आहे. देवा, अक्षराचा तुझ्यावर विश्वास आहे तो कायम ठेव. आजीही देवाकडे प्रार्थना करत होत्या. अक्षराने देवघरात जाऊन दिवा लावला व देवाकडे मनापासून राघवच्या यशासाठी प्रार्थना केली. इकडे राघव आणि प्रिया दोघे मिळून प्रेझेंटेशन तयार करण्यात व्यस्त होते. राघवसाठी हा प्रोजेक्ट खूप महत्त्वाचा होता. त्याला हा प्रोजेक्ट यशस्वी करायचा होता. यासाठी तो पहिल्यांदा जीव तोडून काम करत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्ता करताना तनू सांगत होती की राघवने व प्रियाने रात्रभर जागून प्रेझेंटेशन तयार केलं आहे. आजींनीही सांगितलं की अक्षरा रात्रभर जागून राघवच्या यशासाठी देवापुढे प्रार्थना करत होती. पण आईला राघवच्या हार्डवर्कचं क्रेडिट अक्षराला दिलेलं आवडलं नाही. तिने तसं बोलून दाखवलं की राघव यशस्वी स्वतःच्या मेहनतीमुळे होईल, अक्षराच्या प्रार्थनेमुळे नाही. पण आकाशने अक्षराची साईड घेतली. तो म्हणाला की अक्षरा राघवच्या हितासाठीच प्रार्थना करत आहे. बाबाही म्हणाले की प्रार्थनेमुळे पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं. पण आईला ते पटलं नाही. ती उठून निघून गेली. मग आजीने तनूला सांगितलं की अक्षराने फक्त प्रार्थनाच केली नाही, तर तिने चांगली बातमी येईपर्यंत निर्जला व्रत करण्याचा निर्णय घेतला आहे. पण तनूला त्यात काही मोठं वाटलं नाही. तिच्यासाठी ती डायटिंगची एक पद्धत होती. ती बढाया मारत होती की मी ते नेहमीच करते. म्हणून आजीने तिला एक दिवस निर्जला व्रत करण्याचं चॅलेंज दिलं. तिनेही स्वतःला मोठं दाखवण्यासाठी होकार दिला.
आज व्रत असल्यामुळे अक्षराच्या विनंतीवरून बाबा आणि आकाशने आज मांसाहार व मद्यपान न करण्याचा निर्णय घेतला. सगळे तिला सपोर्ट करत असल्यामुळे अक्षराला बरं वाटलं. अक्षरा राघवसाठी आरतीची थाळी घेऊन राघवच्या रूममध्ये गेली. राघव खूप उशिरा झोपला होता, त्यामुळे तो अजूनही झोपलेलाच होता. लॅपटॉप त्याच्या बाजूलाच ठेवलेला होता. तिला कुंकू लॅपटॉपवर लावून तो आशीर्वादित करायचा होता, पण मध्येच तिचा हात राघवने पकडला व तिला जवळ ओढलं. राघवने झोपेत तिला प्रिया समजून तिचा हात पकडला होता. तिचे केस त्याच्या चेहऱ्यावर लागत होते, त्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. अक्षरा ऑकवर्ड होऊन त्याच्याकडे बघत होती. त्याने हळूच आपले डोळे उघडले व समोर अक्षराला पाहून तिचा हात सोडून गडबडून उठून बसला. तू इथे काय करतेस? तो नाराजीने म्हणाला. मी तुम्हाला ओवाळायला आले होते. आज तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे ना? ती व्यवस्थित उभी राहत म्हणाली. त्याची काही गरज नाही. माझा या सगळ्यांवर विश्वास नाही, तो कोरडेपणाने म्हणाला. ती लॅपटॉपवर कुंकू लावायला लागली, पण त्याने तिला मध्येच अडवलं. हे काय करतेस? लॅपटॉपपासून तू दूरच राहा. तो बेडवरून खाली उतरला, पण तिने हळूच लॅपटॉपवर थोडं कुंकू लावलं व राघवला विनंती केली की तिचं व्रत असल्यामुळे आज मदिरापान करू नका. पण राघवने तिच्याशी रूडली बोलून तिला तिथून जायला सांगितलं. म्हणून अक्षरा काही न बोलता तिथून निघून गेली. आज घरी पूजाही ठेवलेली होती. संध्याकाळी राघव जेव्हा घरी आला तेव्हा तो खूप खुश होता. प्रेझेंटेशन खूप चांगलं झालं होतं. सगळे इन्व्हेस्टर खूप खुश झाले होते. फक्त आता फायनल अप्रुव्हलसाठी त्यांना काही दिवस वाट पाहावी लागणार होती. त्याने ही बातमी प्रियाला सांगितली. तीही ते ऐकून फार खुश झाली. क्रमशः कसा वाटला आजचा भाग? जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.